तर नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, आपण आज जाणार आहोत जव्हारमधील एक प्रसिद्ध ठिकाण हनुमान मारुती पॉईंट. हे जव्हारमध्ये आहे. ते आपण मंदिर पाहणार आहोत आणि आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. तर मंडळी, कसं आहे हे ठिकाण? हे फिरण्यासाठीही ठिकाण चांगलं आहे, त्याचबरोबर तिकडे हनुमानाचं मंदिरही आहे. आपण ते दर्शनही घेणार आहोत आणि परिसरही पाहणार आहोत. तर मंडळी, हा व्लॉग शेवटपर्यंत पहा, कोणी स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मंडळी, हा ब्लॉग पावसाळ्याच्या आधीच आहे. ब्लॉग टाकायला थोडंसं लेट झालं, त्याच्याबद्दल सॉरी. मंडळी, आपण आता बॅक टू ब्लॉगकडे वळूया आणि आपण फायनली आता hanuman point jawahar या ठिकाणी पोचलेलो आहोत. इथे आल्यानंतर खूप भारी वाटतं, कारण काय माहिती आहे का, इथे आपल्याला कोणतेही कॉन्क्रीटचे रस्ते किंवा डांबरी रस्ते आपल्याला पाहायला मिळत नाही. तर इथे आपल्याला पाहायला मिळते ती लालबुंद माती आणि हिरवगार निसर्ग. त्याच्यामुळे इथे आल्यानंतर आपल्याला एकदम भारी आणि छान वाटतं. इथला निसर्ग हा अनुभवण्यासारखा वाटतो आणि इथे आल्यानंतर असं वाटतं आपण कुठेतरी एका शांत ठिकाणी आलेलो आहोत. चला तर मंडळी, आपण हळूहळू पुढे सरकूयात. इथे समोरच आपल्याला katya maruti hanumanmandir आपल्याला पाहायला मिळतं. आपण इथून आत जाणार आहोत. मंदिरात आल्यानंतर एकदम शांतता आणि प्रसन्न वातावरण आपल्याला अनुभवायला मिळते. इथे या मंदिरात दर्शन घेण्यासाठी बरीचशी लोकं येत असतात आणि मंदिरात आल्यानंतर एकदम शांतता आणि भक्तिमय वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं. आपण जर ह्या मंदिराची रचना पाहिली तर साध्या सिंपल पद्धतीने आहे. त्याचबरोबर आत आपल्याला हनुमानाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात दर्शन झाल्यानंतर मी मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराच्या बाहेर आपल्याला गोल जॉगिंग ट्रॅक पाहायला मिळतं. या जॉगिंग ट्रॅकवरती सकाळी संध्याकाळी जॉगिंग करण्यासाठी लोक येत असतात. त्याचबरोबर जर पुढे गेलात तर पुढे आपल्याला लोखंडी बॅरिकेटिंग पाहायला मिळतं. हे बॅरिकेटिंग सुरक्षित दृष्टीने लावण्यात आलेलं आहे.
तर मंडळी, आपण आता टॉप अँगलला आलेलो आहोत आणि टॉप अँगलवरून मी तुम्हाला ब्युटी दाखवतो. असं वाटेल की आपण लोणावळा किंवा माथेरानला आलेलो आहोत. असं सुंदर असं दृश्य आहे आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही पाठीमागे माझ्या पाहू शकता, लव jawhar म्हणून लिहिलेलं आहे. तर मंडळी, आपण ब्युटी पाहूया या मंदिराच्या ठिकाणी. सुंदर अशी ब्युटी आहे.
न राहून लव jawhar या ठिकाणी मी एक फोटो क्लिक केला, कारण ही लोकेशनच अप्रतिम होती, बघण्यासारखी होती. या ठिकाणावरून जर आपण खाली पाहिलं तर हिरवीगार वनराई आणि संपूर्ण धुक्याचे चादर पसरलेले आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर सनसेटही आपल्याला पाहायला मिळतो.
समोरच अप्रतिम असा नजारा आहे. पाहिल्यानंतर फोटो काढण्याचा मोह कोणालाही आवरणार नाही. अगदी माथेरानलाही मागे सोडेल असं हे ठिकाण आहे. इथे एवढी गर्दी नसते, त्याच्यामुळे आपण इथे मनसोक्त अगदी आनंदात काही सुखाचे क्षण घालवू शकतो. त्याच्यामुळे बरीचशी लोकं इथे येत असतात आणि आनंदाचे क्षण इथे घालवत असतात. काय कमाल लोकेशन आहे ना? कसला विचार कसला करताय? हां, यावंसं वाटतंय, नक्की या. पण मंडळी, पावसाळ्यात याहून अप्रतिम आपल्याला नजारा इथे पाहायला मिळेल बरं का, कारण हिरवीगार वनराई याहून आपल्याला सुंदर अशी पावसाळ्यात पाहायला मिळेल. त्याचबरोबर इथे झळझळ वाहणारे झरेही पाहायला मिळतील. मंडळी, इथे उगवणारा सूर्य आणि ढगाआड जाणारा सूर्य हा पाहण्यासारखा असतो, कारण की अप्रतिम फोटो क्लिक करण्यासारखे असतात आणि त्याचबरोबर हे जे क्षण आहेत ते सुखाचे आपल्या हृदयात क्लिक करणारे असतात. सो मंडळी, इथे आवर्जून भेट द्या, कमाल लोकेशन आहे.
मंडळी, I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामलाही तुम्ही फॉलो करू शकता Sam Safarnama vlog या इंस्टाग्राम IDला, त्याचबरोबर फेसबुकही याच IDने आहे. तर मंडळी, बाय बाय, टेक केअर. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करण्याचं.